मित्रांनो, पाकिटात किंवा पर्समध्ये ही एक वस्तू जपून ठेवली तर या वस्तूमुळे आपले रक्षणही होते आणि आपल्या घरात पैसाही टिकतो. फक्त ही एक वस्तू पैसा टिकवायचे काम सुद्धा करते आणि बाहेर आपलं रक्षण सुद्धा करते. महिलांनी त्यांच्या पर्समध्ये ही वस्तू ठेवायची आहे, पुरुषांनी त्यांच्या पाकिटात ठेवायची आहे. मित्रांनो, बऱ्याचशा वेळेस आपण चुका करतो. आपल्या पर्स पाकिटात आपण देवांचे फोटो किंवा देवांचे वेगवेगळे यंत्र ठेवतो. ते आपण मुळातच ठेवायला नाही पाहिजे, कारण पाकिट आपण जेव्हा वापरतो, ठेवतो जवळ, तेव्हा आपल्याकडून काही ना काही चुका होतात, काही खाल्लं जातं, बऱ्याचशा गोष्टी असतात. तर त्यामुळे आपण ते देवांचे फोटो किंवा कोणतेही यंत्र आपल्या पाकिटात पर्समध्ये नाही ठेवायचे. तर ही वस्तू तुम्ही ठेवायची आहे. ही वस्तू ठेवली तर आपल्या पाकिटात पैसा म्हणजे समृद्धी राहते, सुख राहतं, बरकत राहते आणि ही वस्तू रक्षणाचं काम सुद्धा करते, आपलं स्वरक्षण करते, एक स्वरक्षण कवच आपल्यासोबत फिरतं असं तुम्ही समजून ही वस्तू तुमच्या पाकिटात किंवा पर्समध्ये ठेवायची आहे. आता ही वस्तू तुम्हाला कुठून विकत घ्यायची नाहीये. आता ही वस्तू काय आहे ते नीट समजून घ्या, कारण ही वस्तू तुम्हाला कुठे विकत मिळणार नाही. आपल्या घरात कधीही कोणतीही पूजा जेव्हा होते, सत्यनारायणाची असेल किंवा कोणती तरी लक्ष्मीची पूजा असेल, होम हवन असेल, वास्तुशांती असेल किंवा कोणतीही पूजा असेल ज्यामध्ये आपण मांडणी करतो, लक्ष्मीचे पूजन करतो, त्यावेळेस आपण म्हणजे कोणतीही पूजा असू द्या मित्रांनो, गणपती बसले तरी चालतील किंवा तुम्ही कोणत्या मंदिरात गेला तरी चालेल, तिथे जेव्हा आपण फुल देवांवर लावतो, चढवतो, हार घालतो, अक्षता वाहतो, तेव्हा देवांच्या खाली, देवांच्या मूर्तीवरून लागून ज्या अक्षता खाली पडतात त्या तुम्हाला थोड्याशा चिमूटभर किंवा पाच सहा दाणे उचलायचे आहेत. आणि फूल असेल तर फूल उचला किंवा फुलाची एखादी पाकळी उचला आणि ते एखाद्या कागदात पुडी बांधून तुम्हाला तुमच्या पर्स किंवा पाकिटात ठेवायचं आहे. तुमच्या घरी कधी होम हवन झालं किंवा सत्यनारायणाची पूजा झाली किंवा कोणतीही पूजा झाली किंवा तुमच्या देवघरात जर अक्षता वाहिलेल्या असतील आणि मूर्तीला लागून, फोटोला लागून खाली पडलेल्या असतील तर त्या पाच सहा दाणे उचलून, एखादी फुलाची पाकळी उचलून तुम्ही तुमच्या पर्स पाकिटात कायमस्वरूपी ठेवायचे. रोज बदलायचं नाही की रोज पूजा होते तर रोज ठेवतोय, नाही, एकचदा ठेवायचं. मग ती सत्यनारायणाची पूजेतलं असेल किंवा कोणत्याही लक्ष्मीच्या पूजेतलं असेल किंवा तुम्ही कोणत्या मंदिरात जात असाल, महादेवाच्या मंदिरात किंवा गणपती मंदिरात किंवा स्वामींच्या केंद्रात कुठेही जात असाल, तिथे मिळालं अक्षता आणि फुलाची पाकळी तर ते तुम्ही पुडीत बांधून तुमच्या पर्स किंवा पाकिटात ठेवायचं आहे. पण मूर्तीला किंवा फोटोला लागून त्यांच्या कपाळावर टाकलेलं, खाली पडलेलं असेल तेच उचलायचं, त्यांच्यावर लावलेलं फूल घ्यायचं नाही, खाली पडलेलंच तो आशीर्वाद असतो, कृपा असते ती, तेच घ्यायचं आहे आणि तेच आपलं रक्षण करतं आणि तेच आपल्याकडे पैसा टिकवतं. तर नक्की हे काम करा, खूप लाभ होतो मित्रांनो, करून बघा, फायदा नक्की होईल. आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा, काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.